आज आपण डिनरसाठी फ्रेंड्स कोळसामध्ये नाही, थोडं वेगळं ट्राय करायला आपण आलो दुसऱ्याच हॉटेलमध्ये. काय काय खाणार आहे? पिझ्झा. स्टार्टरमध्ये फ्रेंड्स आपण मागवलाय मस्तपैकी चायनीज पापड. विरारमध्ये या गोष्टीचं ना खूप सारे बघायला भेटतात फ्युजन अलग अलग.
कसं आहे?
मस्त आहे चायनीज भेळ आणि पापड है ना. खास म्हणजे शेजवान चटणी प्रॉपर शेजवान चटणी सारखी लागते. थोडीशी तिखट पण आहे, कोणासाठी तरी जास्त तिखट आहे. Here comes prawns biryani. छानपैकी दुसरी डिश फ्रेंड्स, आणि ह्याला बोलतात चिकन चायनीज भेल. कशी या बाईनी टेस्ट पण गेली कशी?
छान आहे. हम्म.
ऍक्च्युअली तर टाइमपास जबरदस्त आहे है ना. एखाद्या मस्तपैकी कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक सोबत एक खात बसायला टाइमपास. चायनीज पापड पण आणि हे पण.
मसाला पापड नंतर ही ऑर्डर दिली पाहिजे होती, नंतर मग हे दिलं पाहिजे होतं ना.
हा, ऍक्च्युली आपण चुकलो, आपण ही दिली ऑर्डर, नंतर ना मग ह्याची ऑर्डर दिली.
आणि ही टेस्ट अशी लागली ना की ते सारखं खावत राहावंसं वाटतंय.
आवाज आता असं मन करते की ते पॉज करू आणि पहिला बिर्याणी संपवू, बट त्याची अशी टेस्ट लागली ना की ते खात राहावं असं वाटतं सारखं सारखं. ऑलमोस्ट सगळं जेवण संपलंय फ्रेंड्स, आणि एका व्यक्तीचं थोडक्यात पाठी जेवण चालू आहे डान्स करता करता. आणि मस्त वाटलं फ्रेंड्स इकडे येऊन आपल्याला. पूजा कसं होतं? जबरदस्त. खास करून जी भेल आपण ट्राय केली आहे इतकी जबरदस्त आहे की त्याचा एक तुकडा तिकडे.
ॲक्च्युली ती खात असताना ना पुढ्यात हे पण होती प्रॉन्स बिर्याणी आणि ते होतं. सो असं झालं होतं की प्रॉन्स बिर्याणी खाऊ की ते खाऊ, कारण का त्याची टेस्ट ना तोंडाला जी लागलं होतं ना तेच खात राहावंसं वाटतं.
हा, तेच मगाशी तुम्ही बघितलं. आणि आता बघा, आता तिथे ते एक पडलंय त्याचे शेव. जर ती पडली नसती ना तर ती डिश मध्ये राहिलेली एक लास्ट वाली पण मी टाकली असती, because ती शेव पण दिसायला बघणार ना तुम्ही तर हे बघा थोडीशी जाड आहे आणि अशी शेप बघा त्याचा पूर्ण एकदम. आणि ऍक्च्युली जर तुम्हाला स्टार्टर टाईप मध्ये काय ट्राय करायचं आहे विरारमध्ये, तर भाई खूप सारे आहेत, बट आतापर्यंत आपण हा दुसरा जो आपण एक्सप्लोर केलाय.
विरारमध्ये.
आता नेक्स्ट टाइम ना मी पर्सनली या हॉटेलमध्ये आलो तर मी चायनीज ट्राय करायला येईल, कारण की ना यांची शेजवान चटणीची पण टेस्ट एकदम आवडली आपल्याला, एकदम गाडी गाडी आणि जाड टाईप आहे. ही ओल्ड ओल्ड शेजवान चटणी भेटायची बँड्राला.
आणि खरं सांगू का, आणि हा हॉनेस्ट
जर कोणी कॉलगेट, एक मिनिट थांब ना, संपू दे ना. बँड्रामध्ये कॉलगेट गार्डन मध्ये एक आहे ना आंटी बसायच्या चायनीज भेळ विकायला, जेव्हा नवीन नवीन आलेली. पण तुम्ही ट्राय केली असेल तर ते जे पहिला चायनीज चटणीची जी टेस्ट असायची ना, ही ती टेस्ट आहे
चायनीजचा रिव्ह्यू सांगायला गेलं तर खूप छान आहे, आवडली टेस्ट.
है ना.
नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा चायनीज किंवा
आणि आम्ही जेव्हा इथे आलो ना तेव्हा माझं चालू होतं, यार हर्षी ते कशाला आणलं, दुसरीकडे जायला पाहिजे.
तिला फिश ट्राय करायची होती ऍक्च्युली आणि आपल्याला इथं फिशचे थोडेसे लिमिटेड भेटले, बट जे ट्राय केलं, everything happens happens for a reason and anything happens that happens for good, एवढं फॉर्म्युला लक्षात ठेवायचा.
हा. अजून आता बोलू नका, रोज रोज बाहेरचे खातो, एक दिवस जेवण बनव.
हा. गॅस संपलाय. <laughs>
गॅस संपलाय.
नाही तर आता घरी प्लॅन होता काहीतरी बनवायचा.
नाहीतर नाही, मी भाज्या त्या दिवशी घेतल्यात, पालक घेतली होती, वाटाणे, घेवडा सगळं घेतलं होतं. म्हटलं मी करेन. आणि फ्रायडे सॅटर्डे संडे किंवा फ्रायडे संडे वेनसडे आलं ना, असं वाटतं की व्हेज नको खायला, नॉनव्हेजच खावं. सो मी याला तेच म्हणत होते की फिश वगैरे काहीतरी आण, आपण खाऊ, किंवा चिकन काहीतरी बनव खाऊ.
मला पालक पालक भजी बनवायची होती.
हा, पण आता गॅसच संपलाय ना.
चलो बरोबर. जेवण झालंय फ्रेंड्स एकदम तगडं मस्तपैकी. आणि या दोघी लपल्यात का? अरे नाही नाही नाही, इथं वेगळंच चालू आहे. जेवायला पण आता आलेलो रात्री आगमन मध्ये.
हा.
हे पूजी,
स्माइल कर, स्माइल.
जान्हवी जान्हवी जान्हवी,
स्माइल कर, स्माइल.
हे ते कुणाचं गिफ्ट आहे?
स्माइल कर. नको, ते ओरडतात, ते घ्यायचं काय खाली तरी.
बेटा? ते काय नाही, त्याच्यामध्ये पेपर आहे.
पेपरच फक्त. चल.
हो, छानपैकी पूजा हे इथे बघ बरं, मस्तपैकी थंबनेल साठी आलं तर आलं हे. मस्त. कसं होतं डिनर पूजा?
छान छान, मस्त.
एन्जॉय केलं. जे काय होतं चांगल्यासाठी होतं फ्रेंड्स. आणि आपलं गॅस पण बघा ना, मेन टायमिंगला बंद पडला, त्यामुळे आपल्याला समजलं की यार दुनियामध्ये चिकन चायनीज भेल पण आहे आणि छान होती ती. आता काय फिरायचं कुठे की निघूया डायरेक्ट?
घरी थंडी वाजते.
ते बघ, ती बघ, ती बघ. पान विन नको.
थंडी वाजते.
मी तसं खायला चालू करणार आहे. मी रील्स बघतो आजकाल, लय. पान खाल्लेलं चांगलं असतं तरी.
काय बोलवते, पान जर दिसलं तर मग जाताना घेऊ.
नको दिसायला, मला कंटाळा येतो असं उतरून एक एक घेत बसायला. त्या साईडला तर खूपच होतं, तिथं आपण हॉटेलमध्ये होतो म्हणून थोडं पुढे यावं लागलं ह्या दगडातून बाहेर काढायला. आणि त्या दगडातून पण बाहेर काढणं थोडं टफ गेलं आपल्याला. आणि तोपर्यंत दोन जण चालत चालत खूप पुढेपर्यंत आले.
चल, पुढे गेल्यावर जाऊ ना चालत आपल्या बिल्डिंगच्या इथे.
कुठे काय करायचंय?
तिला आम्ही चालत जातो म्हणून सांगते, एवढ्या लांब चालत जाणार आहे.
हे बाबा, किती वाजले? टाइम किती झालाय सांग तू. चल बस लवकर. पूजा तू बस, तिला वॉक करायला येऊ दे, तू बस.
पुढे गेल्यावर चालत जायचं. नको नको, रस्ता एकदम रात्रीचा, एकटी नको. आपण नंतर चालत जाऊ पुढे, आपल्या इथे पुढे गेल्यावर चालत जाऊ. आपल्या इथे पुढे गेल्यावर चालत जाऊ ना तिथे बिल्डिंगच्या इथे.
हा हा, एक काम करूया, चालत जाऊया आपण, वॉक करायला जाऊया. चल बिल्डिंगच्या इथे. पेट्रोल अजून फुल ते फुलच आहे. पेट्रोल पूजा अजून फुलच आहे. कधीतरी खूप अगोदर भरलेलं आपण हे.
खूप अगोदर नाही, कोल्हापूरला जाण्याच्या अगोदर ते नाही का एअरमफ वगैरे घेतलं होतं त्याच्या 6 तारखेला.
हा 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 फायनली फ्रेंड्स, आपलं घर तर झालं आणि मस्तपैकी आम्ही विचार करता करता विरारला जाऊ नाही जाऊ, इथे जाऊ तिथे जाऊ, पण विरार वेस्टला शिफ्ट पण झालो. असं रात्री रात्रीचे विचार येतात नाही एक एक, असं वाटतं अजून काय करूया, अजून काय करूया, अजून काय करूया. आणि मला सिरियसली बोलू फ्रेंड्स, एक मन मोकळं म्हणजे मन व्यक्त करतो खाली, पूजाला पण मी बोलतोच आहे, बट सिरियसली मला ना 2 दिवसाची जरा सुट्टीची गरज आहे. सुट्टी म्हणजे no phone, no laptop, no TV, nothing.
मग तू तू मी करेन ब्लॉग आणि एडिटिंग पण करेन.
हा मग मी ऍक्च्युली बरंच होईल, तुझ्या तोंडात घी साखर तसं असेल तर घी शक्कर तरी ना मोकळ्या ठिकाणी जाईल एकदम चीप बजेटमध्ये, दोन एक हजारामध्ये 2 दिवस माझे स्पेंड होतील स्टे करून तिथं जाऊन ना मी जर
आहे ना इथे विरारला किती सारे रिसॉर्ट आहेत जा.
नाही जवळ नाही लांब जरा ट्रेन विनचा ट्रॅव्हल करून असं की जाऊन झोपेल मस्तपैकी, आराम करून रेस्ट करून येईल आणि मग पूर्ण रिजनरेट होऊन येईल. बापरे, हे डॉगीज इकडे पाठी लागतात ना. कोणता मूवी बघायचा आहे? नाही नाही, लेट होतं, लेट होतं. हिला मूवी बघायचा, भाव्याला मूवी बघायचा आहे. Okay, all clear.
अरे तू इथून दिसत होतास मला, तर इथून दिसलं नाही आम्ही.
माझ्या CCTV मध्ये पण आहे.
तुला दिसलं नाही आम्ही?
नाही, मी त्याच्यामध्ये बघितलंच नाही, माझं लक्ष नाही. मला तुझं बघ, तुझं हे कॉर्नर दिसलं इकडचा.
अरे मी तुला इथून बघितलं एंट्री करताना, त्याच्यानंतर तुला इथून येताना दिसला मला चालत येताना.
हा
मी आता म्हटलं मी इथे उभी आहे, त्याला दिसेल की काय.
हा हा, नाही बघितलंच नाही. चांगली आहे तो, बघायला पाहिजे CCTVs पण. भले आपण आलोय फ्रेंड्स राहायला, बट अजूनपर्यंत ना पूर्णपणे अजून एक्सप्लोअर केला नाही. जवळपासचा एखादा पार्क, जवळपास एखादा टहलायला चालायला हे असं सोसायटी एक्सप्लोअर केली नाही, कोणाची जास्त ओळख पाळख झाली नाही, झाली आहे पण अजून अजून जवळपास काही हॉटेल असं ठराविक झाले, ते पण झाले. अजून काय काय व्हायचं बाकी आहे?
सगळं झालंय, शॉपिंग पण झालं, सगळं झालंय.
शॉपिंग पण आपल्याला समजले कुठे, पण असं टाइम स्पेंड करून येण्यासारखं मला असं सारखं वाटतं की मी काहीतरी मिस करतोय. मला ना जरा सुट्टी हवी 2 दिवसाची. प्लीज मला रेकमेंड करा असं जास्तपैकी सुट्टी बिट्टीवरून आल्यासारखं मला वाटेल असं लो बजेटमध्ये आउट ऑफ महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रामध्ये कुठे पण.
आउट ऑफ महाराष्ट्र लो बजेटमध्ये.
हो, ट्रेननी. मी ट्रेननी जाईल किंवा STनी जाईल, मला मी तर कशाने पण रेडी आहे. आणि सोलोचं एक टेन्शन असतं की कुठं मग आपल्याला हे नाही भेटत, स्टेचं भेटत नाही, सोलो माणसाला देत नाही. तरी बघू, ऑनलाईन जरा सर्च करतो, 2 दिवसासाठी जाऊन येईल. I really need a break. काय भूक लागली? मूवी बघायचा आहे? कोणता कोणता मूवी?
थांब पूजा, भाव्याचे पण फॉलोअर्स वाढले.
Oh my God.
22.8K झाले बेटा, 22.8K. आज आम्ही नाश्ता ह्याच्यावरती डिपेंड आहे फ्रेंड्स, काय काय स्नॅक्स आणलेले त्या दिवशी, because light अजून आलीच नाही.
लाईट नाही.
सॉरी, हा सिलेंडर अजून आलाच नाहीये. बघू मी काय आणू का बाहेर जाऊन?
तू काय आणणार बाहेर जाऊन?
हे डोसा विसा मेंढी.
अरे हो पण यार, पण सिलेंडर त्या लोकांनी दिली पाहिजे ना, अशी कशी सर्व्हिस आहे? आपल्याला गॅस पाईपलाईनच परवडते त्यापेक्षा.
बोललेलो हिला इंडक्शन कुकर घे इलेक्ट्रिसिटीवरचा. नाही कशाला, काय गरज आहे नाही.
मला का?
आता पण घ्यायचं बोललीस ना?
हो.
तेव्हा जागा नव्हती ठेवायला एवढ्या सगळ्या गोष्टी म्हणून. का नळ नाही बंद केला तू? हे काय हे सगळं तसंच साबण ठेवून आली बेटा तू सगळं हाताला. चल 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 हात धुवायला.
Happy birthday.
Happy birthday,
Na
happy birthday.
Ki birthday.
घेतली मी चावी, घेतली. चला चला चला, मी चावी घेतली. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मस्तपैकी आपण आज चाललोय गॅस एजन्सीमध्ये विचारायला की कधीपर्यंत सिलेंडर येईल बाबा. मी 2 दिवस झाले बुक केलंय, एक दिवस पूर्ण झाला आता. तर जाता आता एका व्यक्तीला ते बाजूचे झाडं दिसतात, तर तिला फ्लावर पाहिजे असतो. पण बेटा नको, आज संडे, आज झालं ना सुट्टी देऊया आपण, चला. अरे बाप रे, गॅस एजन्सी बंद आहे. आता काय करायचं? गॅस एजन्सी तर बंद आहे फ्रेंड्स. I think आता आपल्याला गपचूप काहीतरी जेवायलाच घेऊन जावं लागेल. काय फिरत बसायला पण हे नाही, कारण की भूक लागली आम्हाला. सकाळी ब्रेकफास्ट तर केला हलका फुलका, जेवण तगडा हवंय. बट बेटा इकडे पण एक स्कूल होती बघ, रॉयल अकॅडमी. बेटा एका टायमाला एकाच स्कूलमध्ये ऍडमिशन घेऊ शकतो आपण. चला, अर्नाळा, कोल्हापूर, अर्नाळा. आपण मम्मासाठी जेवण घेऊन जाऊया की आपण पहिला पिझ्झा खाऊया? मम्मा आपला वेट करते ना जेवायला, मम्मा आपला वेट करते घरी. हा फ्रेंड्स, पिझ्झा हट समोरच आहे, बट मम्मा आपला वेट करते बेटा घरी. नको, मम्मासाठी आपण जेवण घेऊन जाऊया. तर फ्रेंड्स, आपण मम्मासाठी घ्यायला आलोय फिश. तिकडे स्कूटी पार्क केली फ्रेंड्स, आणि आत येताना ती व्हाईट स्कूटीचं ना ते बाजूचं हँडल माझ्या पायाला लागलं, ब्लिडिंग होतं बेटा. आता हा, बोलव डॉक्टरला. पण डॉक्टरचे पैसे कोण देणार बेटा?
मी.
तुझ्याकडे आहेत पैसे द्यायला? किती रुपये?
King king king.
डॉक्टरची फीस किती होईल माहिती आहे? किती रुपये?
किंग.
मग तुझ्याकडे 3 रुपयेच आहेत. जाऊ दे, आपण ते डॉक्टरला फोन करतोय तोपर्यंत मस्तपैकी या मेन्यू मधून आपण काहीतरी सिलेक्ट करून घेऊ. सुरमईच घेऊन जाऊ. And for sure this will be surprise for Pooja, कारण की ती अपेक्षा नाही करत की मी तिच्यासाठी फिश घेऊन जाईल काहीतरी. मस्तपैकी ऑर्डर करतो आणि बघू काय काय घेऊन जाऊ ते. काय ते झालं? लोकेशन पाठव डॉक्टरला इकडचं. लोकेशन पाठव डॉक्टरला. लोकेशन पाठवायचं माहित नाही, आउट ऑफ the syllabus आहे.
मी बदला.
पाठवलं? ठीक आहे, आता खुर्चीवर बस गपचूप. बोल ना.
सिलेंडर आला.
आला?
हो.
मी इथं कोळंबी भात आणि बांगडा फ्रायची ऑर्डर दिली. काय करू?
ए भगवान, आता काय कॅन्सल थोडी करणार? किती वेळ झाला?
आत्ताच सांगितलं, 5 मिनिटं झाले.
मग काय, जाऊ दे आता, the less तर ठीक आहे, राहू दे.
म्हणजे पाहिजे तर आहे तुला उगाच.
पाहिजे तर काय ना, the less तर काय करणार ना त्याचं काय.
हा, दिली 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 दिली. ऐक ना, मी काय बोलतो, कोळंबी भात सांगितलंय.
हा मग.
हा, म्हणजे प्रॉपर हे आपलं मालवणी कट्टा असं हॉटेल आहे, मालवणी टेल्स करून.
हा.
त्याच्यामध्ये प्रॉपर फिशच भेटते सगळं काय. तर मी कोळंबी भात सांगितलाय, 2 बांगडा फ्राय सांगितलाय आणि सुरमई थाली सांगितली आहे.
हा. अरे, दोन बांगडा फ्राय सांगितले तर मग सुरमई कशाला सांगितली?
सुरमई फ्राय आहे फक्त फ्राय, त्याच्यासोबत चपाती भाजी वगैरे काय नाही.
हो, मग तेच बोलते, जर बांगडा सांगितलंस तर मग सुरमई कशाला सांगितली? दोघांपैकी एकच सांगायचं होतं. एवढं खाणार आहेस का?
अरे मला वाटलं तू खाशील.
लाव ना तू.
काय लावू? आपण आत येऊन बसलोय फ्रेंड्स हॉटेलचा आणि वरती गाणे वाणे चालू आहेत. तर बुब्बूला जे मगाशी गाणं लागून गेलं तेच परत लावायचं, बट ते आपण कसं लावणार? आपण घरी नाहीये बेटा, म्हणजे ते आपल्या घरचं नाहीये बेटा. ठेव, ते मारतील आपल्याला. फ्रेंड्स, बुबूला भेटलाय मस्तपैकी पापड टाइमपास साठी कडून, कारण की थोडं ऑर्डर बनायला थोडा वेळ लागेल. नको बेटा नको, तू खा तू खा तू खा तू खा तू खा तू खा. नको तू खा, तो छोटा आहे तो, तू खा. हॉटेलच्या आतमधलं इनोव्हेशन बघा फ्रेंड्स, डेकोरेशन, क्रॅब्स लटकवले, जाळी मच्छी तो पण पूर्ण जाळी लावली आणि त्यासोबत आतमध्ये वायफाय पण अवेलेबल आहे आणि त्याचा पासवर्ड. तू वायफाय कनेक्ट केला तुझ्या फोनला? यूज केला पासवर्ड? Very good. Finally आपलं पार्सल रेडी आहे फ्रेंड्स. Thank you ताई. झालं का? खा लवकर खा, चल आपल्याला निघायचं आहे. तुला ते पापड संपवूनच निघायचं आहे.
चला, तू thank you बोल, बोल लवकर.
नाही बोलणार thank you. मग मी तुझा व्हिडिओ लाईक नाही करणार.
Thank you. बरं, एक हॉटेल पण आपल्याला भेटले घराजवळच, मस्तपैकी मराठी पदार्थ आहेत त्यांच्यामध्ये. ते दादा पण होते त्या हॉटेलचे, ते भेटले मला, बोलले म्हणजे ते त्यांनी सांगितलं बऱ्यापैकी काय कसं खायचं, लवकर लवकर गरमागरम आहे तोपर्यंत घरी जाऊन खायचं, नाही तर मग ते थोडंसं नम होऊन जातं, वाफा निघतात, डब्यामध्ये पॅक असतं म्हणून. म्हणून ते बोलले नेक्स्ट टाइम ट्राय करायला डायरेक्ट हॉटेलवरतीच या. आता कुठे जाऊया?
काकी.
आप सिलेंडर 600 ऊपर दिखे गए ना अभी?
क्या हुआ?
वो लीकेज है गैस का बोल रहे.
हाँ बोलो.
हेलो, सुनो ना, वो पूरा गैस का स्मेल पसर गया घर में.
लगा के दिया ना.
हाँ, आपने लगा के दिया है.
वही ऊपर.
I think so leakage, ऐसा आवाज भी आ रहा है. आप एक बार आके चेक करोगे क्या प्लीज?
हाँ ठीक है, और
चला, लकीली आपण पण अशा टायमिंगला आलो.
एक बार चेक करो ना.
सही है, कोई इशू नहीं.
त्याने आता स्टार्टिंगला नवीन नवीन बसवलं म्हणून तसं होत असेल का? पाठची वायर बियर बघ.
नाही, ते तर बरोबर आहे.
सही है ना, लीक होता तो इतनी देर में आग लग जाती.
कोणता आवाज? कोणता आवाज आहे?
बापरे,
का तू घाबरली?
मी घरात होती.
हम लोग को लगा संडे को बंद रहेगा, इसके लिए हम लोग खाना.
नाही नाही, वास येत होता.
हाँ
सो मी ना बंद केलं मग ते खालचं बटन.
तो खाली रात को बंद कर देना फिर.
ठीक, thank you. चला, हे घ्या.
बंद कर डोर, डोर बंद. सुसू आले.
चला, झालं मस्तपैकी. सिलेंडरचं पण काय इश्यू नसेल, आवाज आला असेल किंवा काहीतरी असेल. काय गेल्यावरती?
कसं होतं, टाकी दिसत तरी होती का भरलेली?
म्हणजे तू वरचं क्लीन केलं?
हा, ते हंडा कळशी वगैरे सगळं काढलं, इथे वरती टाकलं. ते सगळे काढून इथे काचेचे बाउल्स वगैरे ठेवले ते बघ.
हा, अजून ते भरल हळूहळू.
आता बरं, हे डबे ते.
तुला भूक नाही लागली? तू घे ना खायला बाय, मला भूक लागली.
हा, मग चल बसा, हातपाय तोंड तर.
तिने अशी मस्ती केली माझ्या पायाला, मग काय झालंय?
संडेला काय झालं?
मग काय, ते जाता जाता हिला उचलून घेऊन जात होतो, खाली बघितलंच नाही मी, ते पायाला घासलं असं डायरेक्ट खाली. पहिले पाणी धुतो ते, थांब.
नको, याने साफ करते, थांब इथे.
अरे रक्त आहे ते, पहिलं पाणी.
अरे दिसतंय याने.
पूजा, तू ना एकदम डॉक्टरच्या वरच दाबू नको.
मी कसं केलं बघ, मी कसं केलं बघ.
बापरे, केवढं लागलंय हर्ष. टीटीचं इंजेक्शन घे.
हा, ते स्किन निघाली स्किन. हा बरोबर, ते गंजलेलं पण आहे वाटतं. टीटीचं इंजेक्शन घ्यावंच लागेल ते, कारण की त्याची ना स्किन निघाली रे प्रॉपर.
कसं झालं ना? केलं ना तू?
काय काय
केलं ना तू? मम्मा केलं?
हे एवढं नको रे, डॉक्टरकडे जाईलच ना. ते मलम लावून ठेव, सोफ्रामायसिन फक्त.
तेच मलमच शोधते, मलम नाही यायचं पॅरासिटामॉल आहे.
ते काढून ठेवलं असेल, कुठे ठेवलंयस मलम?
काय माहित.
आता सोफ्रामायसिन लावणार होतो फ्रेंड्स मी आता, बट हे बघा, एक्सपायरी डेट 2022 आहे.
हा, म्हणजे पायाला लावायचं, बट खराब झालंय. काय?
फर्स्ट एड बॉक्स मध्ये आणली होतीस ना.
फर्स्ट एड बॉक्स मी कधी घेतला होता, ब्लॉग पण आहे त्याचा. एमर्जन्सी ते युद्ध चालू होतं तेव्हा.
कैलास जीवन पण आहे, कैलास जीवन पण लावू शकतो.
ते आज कामी येतोय.
ठेव पायवर.
ते चालतंय काका, ते जलनवरती आहे.
कट्स वरती आहे.
कोणी मारला माहितीये पूजा आहे मला. आता हे जे केस निघणार आहेत माझे चिकटपट्टी बँडेज काढताना, ती व्हाईट वाली सेलोटेप नाही आहे ना आपल्याकडे?
नाही आहे ना, म्हणून तशी लावले.
भात तर बघ काय दिसतोय कलर सोलकडी कसा आहे मस्तपैकी. आणि हे हिरवी चटणी त्यांनी बांगडा फ्राय वरती लावून खायला दिली आहे.
थोडी मोठी भाकरी बनवली.
मम्मानी मलम लावलं बेटा त्याला. हो. हा प्रॉन्स भात. Even that is nice.
जोर नको देऊ अंगावर. तर बांगडा
बांगडा एक पीस 100 रुपये, दोन पीसचे 200.
ना की तू असं मांस त्याचं शोधून खाशील, पण ती इतकी टेस्टी लागते, मस्त त्याची टेस्ट लागते. पण ते काटे सांभाळून खाता आली पाहिजे.
तारली. कोणती तारली?
तारली. जो मच्छी खाणारा माणूस असेल ना त्यालाच ती माहिती असेल. तू काय खाणार नाहीस ती काटे, तुला असं काढून एक देईल तेव्हा तू ती खाशील.
व्लॉग डिरेक्टली कंटिन्यू होतो फ्रेंड्स. संध्याकाळी 7:30 आणि आरडाओरडा खूप गुंजतोय. बापरे, मी तर दिसतच नाही. थांब बेटा, थांब, तू तिथेच थांब. लाईट्स गेल्यात अचानक पूर्णपणे. त्यांच्या घरी जनरेटर आहे, त्यांच्या घरी स्ट्रीट लाईट पण चालू आहेत. मग का दिवा काम यायला की नाही आता? आज अचानक संडेला लाईट गेली यार.